नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये ही रम्या जी असते ती गुरुजींना बोलते की आता काव्य आणि पार्थचा डिवोर्स होणार आणि पार्थ माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणार. गुरुजी होईल ना हो हे सर्व असं असं जेव्हा आता गुरुजींना ही रम्या जेव्हा विचारत असते तर गुरुजी बोलतात की हो, अगदी तसंच होईल. परंतु जेव्हा आता रम्याला हे जेव्हा गुरुजी सांगतात तेव्हा रम्या आणि वसुआत्या डान्स करू लागतात, परंतु गुरुजी लगेच बोलतात की थांबा. दुसरीकडे पार्थ आणि काव्या, जीवा आणि नंदिनी हे कोर्टामध्ये आलेले असतात तेव्हा समोरचे जे ॲडव्होकेट असतात ते या चौघांनाही सांगतात की तुम्हाला जो काही डिवोर्स घ्यायचा आहे त्यासाठी सहा महिने तरी एकत्र राहावं लागेल, त्यानंतर डिवोर्स होईल आणि ही तुमच्या आयुष्यातील शेवटची संधी समजा, असं पण इकडे हे जे काही ॲडव्होकेट आहे ते पार्थ काव्याला आणि जीवा आणि नंदिनीला सांगत असतात. तेव्हा हे चौघेजण एकमेकांकडे बघत राहतात. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.